लोकसभा चुनाव, विदर्भ का जनमत किसके साथ?
रामटेक लोकसभा क्षेत्राचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नरखेडला आले होते.
जिल्हा परिषदमध्ये सांगितलं आहे.
या नरखेडच्या प्रचारसभेतून उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधत मुख्यमंत्री यांनी फेसबुकवर लाईव्ह आल्याने राज्य चालत नाही, अशी टीका उद्धव ठाकरेंवर केली.
एकत्र सगळे आले होते, एकत्र आले, एक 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 करून गेले. ममता बॅनर्जी गेल्या, तिकडे नितीश कुमार, तिकडे चंद्राबाबू, हे सगळे सगळे लोक एक एक करून निघून गेले. त्यांना माहित आहे की दोन हजार चौदा ला देखील मोदीजींना विरोध केला होता, त्यावेळेस देखील मोदीजी प्रचंड मताधिक्याने विजयी झाले. दोन हजार एकोणीस ला पुन्हा एकत्र आले, मोदी द्वेषाने पछाडून त्या ठिकाणी एकत्र येऊन मोदीजींना हरवण्यासाठी एकत्र आले. बांधवांनो आणि भगिनींनो, तुमच्या आशीर्वादाने त्यावेळेस विरोधी पक्षनेता बनण्या इतकं देखील संख्याबळ काँग्रेसला मिळालं नाही.